हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपलं नवीनच आहे, त्यामुळे नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला माझ्या रेसिपी पाहण्यास मिळतील. तर आज आपण इथे आलू मटार राईस बनवणार आहोत, तोही अगदी तुपामध्ये बनवणार आहोत आणि खूप खास अशा टिप्स वापरून आपण हा आलू मटार भात बनवणार आहोत. तर इथे भरपूर प्रमाणात असं तूप घातलेलं आहे आणि मस्त असा आलू मटार आपला राईस तयार झालेला आहे. पाहू शकता, अगदी चटपटीत असा, लहान मुलं तर अगदी भरपूर खातील असा हा राईस आपण इथे तयार केलेला आहे. तर त्यासाठी काय साहित्य पाहूया. तर इथे मी इंद्रायणी राईस घेतलेला आहे, एक वाटीवर असा इंद्रायणी राईस घेतलेला आहे. त्यानंतर साफ करून घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे घेतलेले आहेत मटार, भरपूर असे मटार, सिमला मिरची आणि टॅमॅटो असा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मिरची आणि हे मिरच्या 4-5, त्यानंतर हे आवळा आहे, आवळा एक असा कापून घेतलेला आहे. आवळ्याने आपल्या राईसला खूप छान अशी चव येते. इथे आहे कच्ची हळद आहे, अद्रक आहे, खोबरं आहे आणि खोबरं आहे, अद्रक सर्व असं घेतलं आहे आपण. आता ते बारीक मिक्सरला करून घ्यायचं आहे. कच्ची हळद मेन म्हणजे ह्याच्यामध्ये कच्ची हळद आणि आवळा, ह्याच्यामुळे आपल्या राईसला खूप छान अशी भाताला चव येते. त्याचबरोबर आपण हे छान असा बारीक इथे करून घेतलेला आहे. त्यानंतर आलू आपण छान असा बटाटा छान असा सोलून कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे. त्यानंतर आपण हा राईस छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे कढई ठेवलेली आहे आणि 2 चमच असं तेल घातलेलं आहे. जास्त पण तेल इथे लागत नाही आहे. नंतर आपण तूप पण घालणार आहे, तेव्हा 2च छोटे चमच घातलेले आहेत. त्याचबरोबर तेल उकळलं आहे छान आणि त्याच्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे, 1 चमच जिरा घातलेला आहे. त्यानंतर आपण कांदा घातलेला आहे आणि छान असं परतल्यानंतर हा आपण जो मिक्सरला बारीक केलेला मसाला आहे तो घालायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये जास्त कोणताही मसाला वापरलेला नाही, अगदी साधा सिंपल घातलेला आहे. त्यानंतर आपण इथे शिमला मिरची आणि टॅमॅटो चिरलेला ते घालायचं आहे आणि मटार घालायचं आहे आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं ते वाफलून येईल. असं परतून घ्यायचं आहे सर्व मसाले एकत्र. इथे मी गरम मसालासुद्धा घातलेला नाही, काहीच नाही, तरी पण आपला चटपटीत असा भात तयार होतो इथे. त्यानंतर मी इथं काप केलेला बटाटा छान असा त्याच्यामध्ये घातला. त्यानंतर आपण इथे स्वच्छ धुतलेला तांदूळ घातला आणि छान असा आता इथे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच आपण कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आणि पुदिनासुद्धा आपण इथे घालून घेतला. तर छान असं परतून घ्यायचं आहे थोडं 5 मिनटं. आणि त्यानंतर इथे मी गरम थोडंसं नॉर्मल केलेलं पाणी घालून घेतलं की जेणेकरून तो भात लगेच वाफलला जातो. आणि मग कोथिंबीरसुद्धा थोडीशी टाकली. त्यानंतर आपण एक 10 मिनटं आपण झाकून ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता एवढा अमेझिंग हा पुलाव होतो ना, मसाला राईस भयंकर लहान मुलांतर खूपच आवडेल असा आपला मस्त स्वादिष्ट इथे मसाला राईस तयार झालेला आहे. त्यानंतर मीठ घातलं आणि कोथिंबीर त्याच्यावरती टाकली. आणि त्यानंतर आता आपण गॅस ऑफ केलेला आहे. आणि त्यानंतर खिसलेलं खोबरं आपण घातलेलं आहे वरून मस्त असं सजावटीसाठी छान असं. आणि त्यानंतर आपण आता इथे सर्व करतोय प्लेटमध्ये. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या या न्यू व्हिडिओज तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर असेच मस्त खात राहा, स्वस्थ राहत राहा, स्वस्थ राहा. तर माझ्या न्यू रेसिपी तुम्हाला येत राहतील. तर चला आपण भेटूया अशाच न्यू रेसिपी. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.